शेतकऱ्यांना जलसमाधी घेण्याची वेळ आणणाऱ्या सत्ताधाऱ्यांना समुद्रात बुडवा, आंदोलक राजेंद्र मोरे, राजीव कसबे. सत्तेच्या मस्तीमध्ये गुंग असलेले सरकार शेतकरी शेतमजुराचे आंदोलन दडपून टाकत आहे. त्यामुळे जनतेला जलसमाधी घेण्याची वेळ आणणाऱ्या सत्ताधाऱ्यांना आगामी निवडणुकीत समुद्रात बुडवू, असा इशारा शेतकरी नेते राजेंद्र मोरे आणि राजीव कसबे यांनी सरकारला दिलाय. केंद्रात आणि राज्यात एकाच विचाराचे सरकार असून शेतकरी विरोधी आहेत. सरकारचे धोरण हे शेतकऱ्यांचे मरण ठरले असून आज असंख्य शेतकऱ्यांनी विजयकुमार घाडगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ औसा येथील तलावात उड्या घेऊन जीवन संपवण्याचा संकल्प केला होता. परंतु पोलीस प्रशासनाने वेळीच सतर्क होऊन ही घटना टाळली आहे. या देशात चळवळी आणि आंदोलन मोडण्याचा विश्वविक्रम करणारे हे सरकार असून त्या सामान्य माणसाचं काहीही घेणं देणं उरलेलं नाही. भांडवलदार, उद्योजक, राजकारणी यांच्यासाठी काम करणारे हे सरकार आहे. देशात लोकशाही जिवंत नाही. न्यायव्यवस्था कुणाची तरी बटीक झाली असून अभिव्यक्ती स्वातंत्र्य लोप पावलेलं आहे. त्यामुळे शासकीय यंत्रणाचा सर्रास गैरवापर सुरू आहे. औसा तहसील समोर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव द्या, संपूर्ण कर्जमुक्ती करा या मागण्या घेऊन छावा संघटनेचे नेते विजयकुमार घाडगे पाटील गेल्या अठरा सप्टेंबर पासून आमरण उपोषणाला बसले आहेत. पोटात अन्न नाही की पाणी नाही, तरी सुद्धा सरकार गंभीर नाही. उलट हे आंदोलन दडपण्याचा प्रकार प्रशासनाकडून होत आहे. म्हणून जनता रस्त्यावर उतरलेली आहे. स्वयंस्फूर्तीने लोक कायदा सुव्यवस्था हातात न घेता संविधानिक मार्गाने रास्ता रोको, ट्रॅक्टर रॅली, गावोगावी कॅन्डल मार्च अशी आंदोलन करून सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असून राज्यभरातून निवेदने देऊन प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा दिला जात आहे. राजकीय दबावापोटी आंदोलनात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करून अघोषित आणीबाणी लादत आहे. शेतकरी, शेतमजूर, वयोवृद्ध, निराधार, दिव्यांग, परित्यक्त्या, विधवा आणि सुशिक्षित बेरोजगार यांना गावगाड्यातील प्रश्नांसाठी एकत्र करून शेतकऱ्याचा संघर्ष योद्धा रविकांत तुपकर सातत्याने सरकारला सळो की पळो करून सोडत असून तीव्र प्रकारचे आंदोलन करत आहे. त्यामुळे पोलीस बळाचा वापर करून जेलमध्ये डांबण्याचे प्रकार सरकार करीत आहे. त्या सरकारला जनता समुद्रात बुडवेल. या जलसमाधी आंदोलनात शीतल तलमवार, सुमनताई कांबळे, गंगादेवी लिंबराज लोखंडे, हनुमंत सुरवसे पाखरे, प्रज्योत हुडे, अप्पाराव हुडे, आत्माराम पाटील, शरद रामशेटे, रामेश्वर पाटवदकर महाराज, संपत गायकवाड, अप्पाराव हुडे, भुराबाई राठोड, अमोल कांबळे, रमेश तेलंग, दत्ताभाऊ किणीकर, रावसाहेब केसरकर, दगडू बर्डे, सावन गवळी, मुस्तफा देशमुख, सुरेश सूर्यवंशी, जीवन कसबे, भीमसेन क्षीरसागर, अविनाश गायकवाड, राहुल गायकवाड, तानाजी कांबळे, लिंबराज लोखंडे, राजकुमार सस्तापुरे, श्याम जाधव वाघोलीकर, अरुणदादा कुलकर्णी, सत्तार पटेल, नवनाथ शिंदे, विवेक पाटील, भरत पाटील, सुनंदा पाटील, नरसिंग पाटील, संयोजक राजेंद्र मोरे, राजीव कसबे सहभागी होते. जीवन जाधव, औसा.
या ठिकाणी आज महाराष्ट्र सरकारला या जल समाधी आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारचा धिक्कार करणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या चळवळी आहेत त्या चळवळी दडपण्याचं काम महाराष्ट्र सरकार करत आहे. शेतकरी हवालदिल आहे. शेतकऱ्याच्या सोयाबीनला चार हजाराच्या खाली भाव आलेला आहे. आमची मागणी आहे साडेआठ हजार रुपये शेतकऱ्याच्या सोयाबीनला द्यावा, कर्जमुक्ती संपूर्णपणे करावी आणि रविकांत तुपकर सारख्या कार्यकर्त्याला बेकायदेशीर जे डांबले जाते तुरुंगात त्या गोष्टीचा धिक्कार करावा. विजयकुमार घाडगे पाटलांनी जे अकरा दिवसाचं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन या ठिकाणी राजेंद्र मोरेच्या नेतृत्वाखाली आज आम्ही औशाच्या तलावामध्ये शेतकरी शेतकर शेतकरी महिला एकत्रित येऊन आज औशाच्या तलावामध्ये सामूहिक जलसमाधी घेऊन जलसमाधी घेऊन या ठिकाणी आम्ही एक अनोखं आंदोलन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं मरता क्या करता सरकार क्या करता अशा पद्धतीची अवस्था आम्हाला झालेली आहे. या देशातल्या सगळ्या आंदोलनं ह्या सरकारनं चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून ह्या सरकारची पायली भरलेली आहे. शेतकरी हवालदिल झाले आहे, शेतमजुराला काम नाही, बेरोजगार भरडला चाललाय. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर निश्चितपणानं या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड आक्रोश आहे आणि ते आक्रोश व्यक्त करण्यासाठी औशाच्या या तलावामध्ये सगळ्या महिला, शेतकरी आणि शेत शेतक शेतकरी बंधू या ठिकाणी येऊन आम्ही त्यांचा धिक्कार केलेला आहे.
अकरा दिवस झालं.
दहा बारा दिवस दहा अकरा दिवस झालं तो अन्न अन्न त्याग करतोय.
बोला.
आम्ही तीन चार दिवसापूर्वी रास्ता रोको आंदोलन केलं तरी सरकार आम्हाला गंभीर घेतली नाही, म्हणून आज आम्ही जलसमाधी घेतोय. आणि जलसमाधी घेत असताना हे आमचे पोलीस बांधव आम्हाला रोखत आहेत. हे सुद्धा आमचे एक भाऊच आहेत, हे पण शेतकऱ्याचे लेकरच आहेत. त्यांना लक्षात येत नाही का? आज काढणारे भाव जे मजुरी आहेत ते मजूर पाच हजार रुपये मागतात सोयाबीनची एक किरी काढते वेळेस, आणि निघताय आम्हाला किती खर्च येतोय सात हजार रुपये आणि ही भाव देतात आम्हाला चार हजार रुपये. शासनाला हे जर लक्षात येत नसाल की सोयाबीन किती भावाने घ्यायला पाहिजे तर आमच्याजवळ मरता क्या नाही करता. आज आम्ही मरतोय, आम्हाला मरल्याशिवाय पर्याय नाही. जर जगून आम्हाला काही मिळत नसेल म्हणून आम्ही आज मरणार आहेत. हे सरकार जर गांभीर्याने नाही घेतलं तर उद्याच्याला ही गोष्ट आम्ही सातत्यानं त्यांना करून दाखवू. मेल्याच्या नंतर तर ह्यांच्या लक्षात येईल. आज माझा भाऊ तिथं अकरा दिवस झाला अन्न त्याग केला, त्यानं पाणी अन्नाचं कण नाही त्याच्या पोटामध्ये, तर कोणी सुद्धा त्याला भेटायला यायला तयार नाही. अरे कशाचा घमंड आहे या सरकारला? ह्या मोदीला सोन्याचा भाव वाढवायचा कळतंय, सोयाबीनचा भाव वाढवायचा का बरं कळत नाही? आज कपडे महागच्या महाग आहेत मार्केटमध्ये गेल्यावर, कापसाचा दर वाढवायला काय होतं याला? साखरेचा भाव बघा आणि ऊसाचा भाव बघा काय आहे.
तर या सरकारने जर आमचं गांभीर्यानं नाही घेतलं तर आम्ही अंगावर पेट्रोल ओतून ह्याला जाळायलाही मागं पुढं बघणार नाही, स्वतः मरायलाही मागं पुढं बघणार नाही.
गंगाताई.
अध्यक्ष म्हणून घेतात आणि मी स्वतः शेतकरी असं सांगतात. मग त्या शेतकऱ्याला या आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याची व्यथा समजत नाहीये का? का जाणून बुजून इकडं शेतकऱ्यांवरती दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न या ठिकाणी हे करतायत. मला सांगायचं आहे, अकरा दिवस म्हणजे साधं नाही. आता या ताईने सांगितलं, आता या ताईने सुद्धा सांगितलं, अकरा मिनिट जर एखादा नेता जर बोलत असेल तर त्याच्या बाजूला बिसलरीची बाटली असते आणि तो पाणी पितो. अरे अकरा दिवस विजयकुमार पाटील साहेब अकरा दिवस आज आहे. तुम्ही लक्षात घ्या, अन्न जर नसेल तर तो माणूस जगू शकतो, जर पाणी नसेल तर त्या माणसाच्या अवस्था काय होतात. शरीरामध्ये जर पाणी नसेल तर त्या पाणी नसल्यामुळे किडनीवर परिणाम होतो. आणि अकरा दिवस साधं नाही. मला या सरकारला सांगायचंय, हे निस्वार्थी भावनेनं शेतकऱ्यांना भाव मिळावा म्हणून हे आंदोलन केलेलं आहे. हे इतकं निगरगट्ट सरकार या ठिकाणी आहे. आज ह्या महिला आंदोलन करतायत, जलसमाधी घेतायत, का यांना वेळ आली या पाण्यामध्ये एक जलसमाधी घेण्याची? आम्ही सुद्धा जलसमाधी या ठिकाणी घेतो. ही वेळ आमच्यावरती का आलेली आहे? कारण आमचा एक भाऊ गेली अकरा दिवसापासून तिथं उपाशी तापाशी बसतोय, शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे म्हणून. आणि या सरकारचं लक्ष नाही. आपण लातूर जिल्ह्यात बघितलं असेल, अनेक कार्यक्रम या नेत्यांचे लातूरमध्ये आहेत, अनेक नेते मंडळी या ठिकाणी येत आहेत. आपल्या या महार या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री कुठे गेले? ज्याला पालकमंत्री म्हणतो ते पालकमंत्री इथं नाहीत, कृषी मंत्री इथं नाहीत, मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी लक्ष नाही. जर यांनी आमचं जे हे आंदोलन चालू आहे, जे विजय घाडगे पाटलांचं, या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आज या ठिकाणी आम्ही एवढे जनसम जलसमाधी घेणार आहोत. यामध्ये जर कुणाला काही झालं, एक मिनिट, यामध्ये यामध्ये.
अरे साडेआठ हजार रुपये सोयाबीनला भाव.
गेल्या अकरा दिवस झालं विजयकुमार घाडगे पाटील सोयाबीनला आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. चार वर्षापासून शेतीमालाचे भाव आधारभूतपेक्षा कमी असल्यामुळं शेतकऱ्यावर वाढलेला कर्जाचा डोंगर ही कर्जमुक्ती शंभर टक्के झाली पाहिजे. या दोन मागण्या घेऊन विजयकुमार घाडगे पाटील आज अकरा दिवस झालं, पण या सरकारला संवेदना नावाची गोष्ट नाही. ही सरकार गांभीर्याने ही विषय घ्यायला तयार नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी बसलेल्या माणसाचे आंदोलन मोडून काढणे आणि आंदोलनकर्त्यावर केसेस करणे हा फंडा सरकारनं वापरलेला आहे. पण आम्ही या जलसमाधी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला इशारा देतो, जर शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जर या दहा बारा दिवसामध्ये सरकारनं आचारसंहिता लागायच्या आधी जर निर्णय योग्य नाही घेतला तर या सरकारला आज जसं जलसमाधी घ्यायला आम्ही शेतकरी या तलावामध्ये आलोय, त्याच पद्धतीत येणाऱ्या विधानसभेमध्ये ह्यांना तळ्यात बुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा इशारा आम्ही देण्यासाठी इथं आलेलो आहोत. कारण काय, जर आपली माय सुद्धा जर तोंडात पाणी चाललं तर लेकराला खाली बसव उभा पालतं टाकत्यात वरी उभा त्या जीव वाचविण्यासाठी. तसा हा महाराष्ट्रातला शेतकरी स्वतःच्या जर जोर आलं, आपला केलेला व्यवसाय जर परवडत नसेल आणि माती जर होत असेल कुण्या शेतीमाला भावाची, तर ह्या सरकारला गय करणार नाही. आणि दुसरी गोष्ट सांगतो, सरकारनं हे आंदोलन गांभीर्याने घ्यावं, नाहीतर सरकारला ह्याची किंमत अशी मोजावं लागेल की एक टाइम लोकसभेला शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सांगून टाकलं आणि त्यांची जागा काय आहे महाराष्ट्रात ही दावली. तशीच विधानसभेमध्ये ह्या भाजप शिवसेना गेल्या दहा वर्षापूर्वी तेरा चौदाला सहा हजार मागणारे राज्यकर्ते महारा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष दहा वर्षानंतर पाचपट खर्च वाढला. उत्पादन खर्च, सोयाबीनचा उत्पादन खर्च आहे क्विंटलला सात हजार आणि भाव मिळतो चार हजार, म्हणजे आमचा किस्सा एक क्विंटलला तीन हजार रुपयानं काटला जातो ह्या सरकारच्या धोरणामुळं. म्हणून आमचा राग आहे आणि या सरकारला इशारा एकच आहे, आता गांभीर्याने लवकरात लवकर निका न्याय घ्या, निर्णय घ्या आणि या उपोषण स्थळावर येऊन शेत शेतकऱ्याच्या प्रश्नाला न्याय द्या, नाहीतर तुम्हाला पळता भुई थोडी करू आणि गुडघे टेकाला तर आम्ही लावूच. आज जलसमाधी आम्ही घ्यायला आलोय तळ्यात, पण तुम्हाला तळ्यात बुडवायचं वेळ आमच्यावर येऊ देऊ नका, हीच इशारा देतो.
अरे सर.